खोपोलीतील दीपक हॉटेल चौकाला धर्मवीर संभाजी महाराज नाव देण्याची राहुल गायकवाड यांची मागणी. शिवसेना नेते राहुल गायकवाड व तात्या रिठे यांनी उपमुख्याधिकारी यांना निवेदन दिले. खोपोली प्रतिनिधी. खोपोली शहरातील महत्त्वाची समजली जाणारी मुख्य बाजारपेठ व व्यापारीदृष्ट्या तसेच वाहतुकीच्या दृष्टीने महत्त्वपूर्ण असलेल्या दीपक हॉटेल चौकाचे नाव बदलून धर्मवीर संभाजी महाराज चौक करण्यात यावे, अशी महत्त्वाची मागणी शिवसेना (शिंदे गट) चे सहसंपर्क प्रमुख राहुल यशवंत गायकवाड यांनी नगरपरिषदेकडे केली आहे. दिनांक 21 ऑगस्ट 2025 रोजी खोपोली नगरपरिषदेचे मुख्याधिकारी यांना सादर केलेल्या लेखी निवेदनात राहुल गायकवाड यांनी नमूद केले की, या चौकाला पूर्वी दीपक हॉटेलचे नाव होते. मात्र आता ते हॉटेल अस्तित्वात नसल्यामुळे चौकाचे नवे नामकरण गरजेचे आहे, अशी अपेक्षा शिवप्रेमी करत आहेत. खोपोली शहराचा शिवकालीन, पेशव्यांचा आणि मराठेशाहीचा समृद्ध वारसा लक्षात घेता, स्वराज्याचे दुसरे छत्रपती आणि हिंदू धर्मरक्षक धर्मवीर संभाजी महाराज यांच्या नावाने चौकाचे नामकरण केल्यास स्थानिकांना अभिमान वाटेल, असेही त्यांनी स्पष्ट केले. दीपक हॉटेल चौक हा खोपोलीतील प्रमुख चौक असून बसस्थानक, रेल्वे स्टेशन, शाळा व बाजारपेठेकडे जाण्यासाठी नागरिकांना या चौकातूनच जावे लागते. त्यामुळे या नामांतराला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळेल, असा विश्वास राहुल गायकवाड यांनी व्यक्त केला. नगरपरिषद प्रशासनाने ही मागणी मान्य करत उपमुख्याधिकारी जयसिंग पवार यांना राहुल गायकवाड व तात्या रिठे, शिवसेना नेते यासकडून निवेदन देण्यात आले. दीपक हॉटेल चौकाचे नामकरण लवकरात लवकर करावे, अशी अपेक्षा स्थानिक नागरिक व शिवसेना पदाधिकाऱ्यांकडून व्यक्त होत आहे. यावेळी शिवसेना नेते राहुल गायकवाड व तात्या रिठे यांनी वरील मागणी बाबतचे निवेदन उपमुख्याधिकारी जयसिंग पवार यांना दिले.